नमस्कार मंडळी, मी सुजाता, सुजातास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपीचे अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आज मी बनवते मस्त कच्चे शेवाची भाजी. अजिबात ती रेडीमेड शेव नाही किंवा तळलेली शेव नाही, डायरेक्ट आपल्याला काहीही वेळ न घालवता एकदम आपली ही पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी मस्त भाजी आहे. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलं आहे, थोडंसं आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली. फक्त एवढंच वाटण मी छान मिक्सरला बारीक वाटून घेते. तोवर मी कढई तापायला ठेवली आहे. कढई छान तापलेली आहे. यामध्ये प्रमाणानुसार आपल्याला दोन ते तीन पळी तेल घ्यायचं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात. वाटलेलं वाटण यामध्ये टाकायचं आणि मस्त छान असं त्याचा कलर चेंज होईपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण छान असं मस्त शिजून झालं तेलामध्ये, त्यानंतर आपण काही वेळाने त्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. तर असं कंटिन्यू आपल्याला हा मसाला असं ढवळत राहून शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडीशी त्याला तेल सुटायला सुरुवात झाली की नंतर आपण सुके मसाले यामध्ये ॲड करूया. वाटण छान तेलात परतून झालं, यामध्ये सुके मसाले ॲड करूया. त्यामध्ये मी दोन चमचे घरगुती मसाला घेतला आहे, दोन चमचे गरम मसाला घेतला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकतात. चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. तर आता हे मसालेसुद्धा आपल्याला मस्त दोन ते तीन मिनटं छान मस्त लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. मसाले सगळे आपले छान मस्त परतून झाले. यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी हे पाणी यामध्ये ॲड केलं आणि थोडा वेळ अजून मिनिटभर आपण हे शिजवून घेऊया. आता अशा पद्धतीने बघा छान मस्त हे मसाले आणि आधीचा मसालासुद्धा मस्त एकजीव शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला प्रमाणानुसार पाणी टाकून याचा रस्सा वाढवून घ्यायचा आहे. आता हा रस्सा मी एक तीन ते चार जणांसाठी करते. तुम्हाला प्रमाण वाढवून घ्यायचं असेल तर इतर साहित्यसुद्धा तुम्हाला वाढवून घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने बघा मी पाणी वाढवून रस्सासुद्धा वाढवून घेतला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तिखट घेतलं आहे, लाल मिरची पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता एकदम घट्टसर असा गोळा तयार होईल असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, कारण की आपल्याला याची शेव पाडून घ्यायची आहे, तीसुद्धा उकळत्या रश्श्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे पीठ थोडं थोडं अगदी दोन ते तीन चम्मच पाणी लागलं असेल अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. आता रश्श्याला बघा छान उकळीसुद्धा आली आहे. अशाच उकळीमध्ये आपण हे शेव पाडून घेऊया. आता तुमच्याकडे नेहमीचा झारा असतो त्याने पाडले तरी चालेल. मी तशाच पद्धतीचा हा छोटा झारा घेतला आहे, त्यानेच मी बघा छान असे छोटे छोटे याचे शेव पाडून घेते. उकळीमध्ये जर तुम्ही असे शेव पाडून घेतले ना ते अजिबात तळाला जाऊन बसत नाही, उकळीसोबत ते वर येतात आणि पटकन शिजूनसुद्धा जातात.
आत्ता तुम्हाला समोर बघा दिसतच असेल, उकळीसोबत ही शेव पाडल्या पाडल्या लगेच वरती येतात, म्हणजे अजिबात ती तळाला जाऊन बसत नाही, कारण की उकळ चालू असतो, शेवांना अजिबात तळाला जाऊन बसण्यास वेळसुद्धा मिळत नाही, त्याच्यामुळे ते पटपट असे उकळीसोबत वर येतात. तर अशा पद्धतीने बघा मी सगळं थोडंसं जेवढं पीठ मी भिजवलं होतं तेवढ्या पिठाचे मी आता हे शेव असे पाडून घेते. तर ही रेसिपी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी करा किंवा अचानक पाहुणे येणार असेल तेव्हा केली तरी खूपच छान आणि संध्याकाळच्या जेवणात जरी केली तरी खूप छान. तर अशा पद्धतीने पटकन आणि झटकन होणारी ही आजची आपली कच्च्या शेवाची भाजी आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली एक कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर नेहमीच आपली रेडीमेड shevchi bhaji बनवून बघत असाल त्याऐवजी एखाद्या वेळेस तरी अशी मस्त कच्च्या शेवाची भाजी बनवून बघा, खूप भन्नाट लागते खाण्यासाठी. गरमागरम बाजरीची भाकरी किंवा भातासोबत जरी खाल्ली तर खूप मस्त पोटभर जेवेल अशी ही आजची रेसिपी आहे. तर तुम्हाला भाजीला काहीच ऑप्शन सापडत नसेल तर एकदम झटपट होणारी ही भाजी आहे, संध्याकाळच्या वेळेस म्हणा किंवा दुपारच्या वेळेस खूपच मस्त. तर चला आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एखाद्या वेळेस ट्राय करून बघा.